हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि माझी गडबड सुरू आहे इथे बाहेर जाण्याची. तर आम्ही निघालेलो आहे बाहेर. तर आम्ही निघालो आहे गणपती बाप्पा बघण्यासाठी. मुलांची इच्छा होती गणपती बघण्याची, दर्शन करण्याची अमरावतीमधले. तर आता आम्ही निघालेलो आहो. तर हे रस्त्याने जाताना आमची चालू होती मस्ती, जाता जाता घराजवळून. तसंच आम्ही नेहमी एन्जॉय करत राहतो, मस्ती करत राहतो. तर चला तर मग आता आपण निघालो आहे आज गणपती बाप्पा बघण्यासाठी. गणपतीचे दर्शन घ्यायचे आहे अमरावतीमधल्या. खूप सुंदर सुंदर असे देखावे होते गणपती बाप्पाचे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप लेट आलेला आहे, कारण माझ्या मोबाईलमध्ये नेटवर्क प्रॉब्लेमही होता आणि थोडासा व्हॉईस प्रॉब्लेम झालेला होता. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ नाही टाकू शकले 3-4 दिवस. आणि आज तुम्हाला 2 व्हिडिओ एकामागे एक येत आहे. तर बघा मग, नक्की आवडल्यास माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण बघणार आहोत गणपती बाप्पा. तर आता आम्ही आलेलो आहो इथे इरविन चौकामधला गणपती बघण्यासाठी, ज्याला विदर्भाचा राजा असे म्हणून म्हटले जाते. तर खूप सुंदर असा देखावा आहे इथे. खूप छान असं प्रशस्त असं मस्तपैकी केलेलं आहे डेकोरेशन. तर हे बघा, प्रवेशद्वारच बघा किती सुंदर आहे. छानपैकी असे 2 पहारेकरी, 3-4 पहारेकरी जसे शिवाजी महाराजांच्या काळात राहायचे ना गेटच्या बाहेर तसे. तर हे बघा, आतमध्ये आल्यानंतर भव्य अशी गणपती बाप्पाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर आणि मंडपसुद्धा खूप प्रशस्त आहे आणि शिस्त पण खूप छान होती. एक साईडने जाण्याचा मार्ग आणि एका साईडने निघण्याचा मार्ग. तर इथे गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर भाविक भक्तांना बसण्याची सुद्धा खूप सुंदर व्यवस्था केलेली होती. छानपैकी दोन्ही साईडला सोफे ठेवलेले होते आणि त्यासमोर टेबलवर गणपती बाप्पाचे जे दरवर्षी काढलेले फोटो असतात ते पण ठेवलेले होते, अल्बम. तर आणि गेट इथे बाहेर आल्यानंतर ही बघा शिवाजी महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे. खूप प्रशस्त अशी मूर्ती होती. तर वातावरण पण बघा खूप छान असं प्रसन्न प्रफुल्लित असं वातावरण होतं इथलं. मला तर सर्वात जास्त आवडलेला गणपती म्हणजे विदर्भाचा राजा आहे. तर इथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मुलांनी थोडा वेळ फोटोशूट वगैरे केले आणि मग निघालो आम्ही दुसरे गणपती बघण्यासाठी. त्यानंतर येऊन पोहोचलो आम्ही अंबा गेटजवळ. तर अंबा गेटचा हा बघा राजा शिवशक्ती युवा मंडळाचा हा गणपती बाप्पा आहे. इथे आल्यानंतर लाईन गेलेली होती. तर हा थोडासा व्हिडिओ मी अंधारातच घेतलेला आहे गणपती बाप्पाचा. इथे पण खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती होती. चला तर आता अंबा गेटच्या आतमध्ये जाऊया आणि पाहूया गणपती बाप्पा कसे छान आहेत, किती सुंदर सुंदर देखावे आहे. तर मी तुम्हाला सर्व देखावे इथे गणपती बाप्पाचे दाखवणार आहे थोडे थोडे करून. खूप सुंदर सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आणि खूप भयंकर अशी गर्दी पण होती. संध्याकाळ झाली होती आम्हाला इथे यायला आणि तसं पाहिलं तर संध्याकाळीच बघण्याची मजा असते. खूप छान आहे. तर हे इथे आहे ना एक छान अशी गुफा होती. शंकरजीचं इथे डेकोरेशन केलं होतं. जसं शंकराच्या आपण गुफेमध्ये दर्शनाला जातो ना, त्याप्रमाणे इथे असं डेकोरेशन केलेलं होतं. खूप सुंदर. हे बघा, पाण्याचा इथे झरणा वगैरे मस्तपैकी वरून पाणी पडत आहे आणि महादेवाची खूप छान मोठी पिंड, प्रशस्त अशी पिंड, त्रिशूल, डमरू. आणि हे बघा गणपती बाप्पाची मूर्ती किती छान आहे गुफेमध्ये. खूपच सुंदर सुंदर डेकोरेशन होतं. असं मन असं अगदी प्रसन्न झालेलं होतं, प्रफुल्लित झालेलं होतं.
इथे आलेलो आहे आम्ही गणपती बघण्यासाठी. मस्त छान असे खूप सुंदर सुंदर गणपती आहेत अमरावतीमध्ये. खूप बढिया गणपती आहे.
माहिती आहे तेलीपुरातला तो.
तर हा आहे बजरंग दल गणेशोत्सव मंडळ पटवीपुरा तिथलाच आहे. तर छान असा राम मंदिराचा देखावा होता इथे पण. ही बघा हनुमानजीची मस्त छान अशी मूर्ती आहे सुंदर. आणि त्यानंतर आतमध्ये जसं आपण राम मंदिरात अयोध्येला जातो जसं देखावा केला आहे त्याचप्रमाणे इथे देखावा करण्यात आलेला आहे. तर ही बघा प्रभू रामचंद्राची मूर्त आहे इथे. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतल्यानंतर आणखी समोर गेल्यानंतर इथला तर देखावा खूपच सुंदर होता. इथलं काय आता तुम्हाला सांगू, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर त्यानंतर इथे शिवाजी महाराजांची मूर्ती पण ठेवलेली होती आणि ते शिवाजी महाराजांची ढाल, तलवार वगैरे आणि जुन्या काळातील सर्व वस्तू इथे ठेवल्या होत्या. भांडी ठेवली होती, देव ठेवले होते, देवघर, कंदील, दिवा. तर हे बघा हे जुन्या काळातील देवघर आणि विठ्ठल रुक्मिणीची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि शिवकालीन नाणी व शस्त्र इथे प्रदर्शनी होती. तर हे बघा इथे शिवकालीन शस्त्र नाणी आहे. तर ही तलवार, ढाल शिवाजी महाराजांच्या काळामधील आणि किती सुंदर असं देखावे आहे. तर कंदील पण आहे. आणि हे बघा जुन्या काळातले आपले देव, टाकाचे देव जे असतात ते खूप सुंदर सुंदर पाच चौरंग आहे इथे छोटासा आणि गडवा प्याला जुन्या काळामधला समई, पूजेचे भांडे सर्व इथे ठेवलेले आहे. तर सरस्वती मातेची, लक्ष्मी मातेची जे जुने पुस्तकं होते, फोटो होते, सॉरी पुस्तकं म्हटलं मी, जे फोटो होते तर ते पण इथे लावले होते. आणि इथे बाजूला हे बघा, इथे किल्ला आहे आणि 105 वर्षापूर्वीचे छायाचित्र आहे इथे. हे बघा किती सुंदर आहे, 105 वर्षापूर्वीचं छायाचित्र म्हणजे खूप म्हणजे अशा दुर्मिळ अशा वस्तू इथे लावलेल्या होत्या. खूप छान. आणि त्यांच्या पायामध्ये काय काय आहे ते पण बारीक अक्षरात होतं. तर हे बघा, तांब्याचे डेग आहेत, तांब्याचे भांडे मोठे मोठे, परात, ही मोठी परात बघा तांब्याची, वाट्या पण आहे, पितळेचे ग्लास, पितळेचे गुंड, भरणी, घागर गुंड, पितळेचे डेगस आहे इथे, जुने भांडी, कोपर, कढई, पाण्याचे हंडे, भरणी, खलबत्ता आणि लोणच्याच्या ज्या भरण्या आहेत आणि जी मोठी रवी असते ते. तर इथे बघा हे सुंदर सुंदर असे खूपच सुंदर सुंदर देखावे होते.
आणि त्यानंतर मग हे बघा चौरंग, रवी, भरणी आणि असे दुर्मिळ झालेल्या वस्तू इथे आपल्याला आपल्या लहान मुलांना दाखवायच्या असेल तर इथे घेऊन या आणि दाखवा. चला तर मग इथे दुर्मिळ अशा वस्तू पाहायला मिळाल्या, आम्हाला खूप आनंद झाला. आणि हे बघा, हे जे जुन्या काळातील फोटो वगैरे आहेत ना ते पण आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोटो पण दाखवत आहे जुन्या काळातील. इथे प्रदर्शनी होती आणि अशा ह्या वस्तू, ह्या फोटो हे आपल्याला पाहायला मिळतच नाही, कारण खूप असं दुर्मिळ झालेल्या गोष्टी आहेत ह्या. आणि इथे बघा बाजूला जुन्या काळातील आहे, समजा हे जसे बायका रांगोळ्या वगैरे टाकायच्या, साज शृंगार करायच्या, जे त्यांचे परिधान केलेले वस्त्र. आणि इथे बघा गोंधळी पण बसलेले आहेत, बाजूला गोंधळी आहे, वासुदेव महाराज आहे. वासुदेव सकाळी सकाळी यायचे आणि कशा प्रकारे छान असं मस्त गाणी म्हणायचे, महिला त्यांना दान द्यायचे. आणि हे बघा बाजूला विणकर आहेत. तर जुन्या काळामध्ये अशा चटया वगैरे विणल्या जायच्या, विणकर दारावर यायचे आणि विणून द्यायचे. तर हे जुन्या काळातील दुर्मिळ अशा सर्व वस्तूंची इथे प्रदर्शनी होती. आणि त्यानंतर आणखी पुढे जाण्यासाठी निघालेलो आहे आम्ही. इथे बघा हे आहे रामाची मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे सर्व रणवीर त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या रणरागिणी होत्या त्यांचे सर्वस्व पणाला लावलं, त्यांचे इथे फोटो लावलेले होते आणि माहिती पण दिलेली होती. आणि ह्या निसर्ग वाचवण्यासाठी, निसर्गाचे रक्षण करण्यासाठी इथे देखावा बघा, झाडामध्ये गणपती बाप्पा आहे आणि इथे गणपती बाप्पा आहे ते एक हे पण दाखवते. तर आणखी
आणखी असे अमरावतीमधले गणपती बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि उद्या परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.